खूप ह्याच्यात ग्रेव्या ज्या सेम असतात ना, तसं नाहीये.
हां,
बाकी हमारे यहाँ का स्पेशल होता है
हे फर्स्ट टाइमच काय ते ट्राय करणार.
जो ऑप्शन आहे आपल्याकडे अल्टरनेट काही करण्यासाठी, पण बाकीच्यांची प्राइस काय होते म्हणून, म्हणजे क्वालिटी म्हणा, चव वगैरे म्हणा, खूप छान होती. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील लोअर परेल येथे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण bhagat tarachand येथे आपण म्हणजे डिनरसाठी आलो आहोत. या ठिकाणी फक्त व्हेजच जेवण मिळते, म्हणजे जेवण आणि इतर पण गोष्टी सर्व या ठिकाणी आहेत. इथे Bhagat Tarachand मी आता जवळपास दोन तीन महिन्यापूर्वी आलो होतो, म्हणजे आमच्या ऑफिसच्या टीमबरोबर आलो होतो. आणि पहिला मला इकडे येणार म्हटलं ना, माझा थोडासा मूड ऑफ झाला होता, कारण की मला व्हेज आवडत नाही. तर म्हटलं की अरे यार, एवढं जाणार तर जाणार, आपण नॉनव्हेजच्या ठिकाणी पण जाणार नाही. तर तेव्हा जराशी माझी हे झालेली. पण याच्यानंतर मी इकडे जेवणासाठी आलो आणि जेवण उत्कृष्ट होतं, म्हणजे क्वालिटी म्हणा, चव वगैरे म्हणा, खूप छान होती. आणि त्या दिवशी मी धनश्रीला बोललो होतो की तुला मी तिकडे घेऊन जाईन. तर म्हटलं आज काय मला जास्त मी बिझी पण नव्हतो आणि सॅटर्डे पण आहे, तर म्हटलं की आज आपण तिकडे जेवणासाठी जाऊया. म्हटलं जेवणासाठी जातोच आहे, तर म्हटलं व्हिडिओ करून तुमच्यापर्यंत पोहोचूया. तर या ठिकाणी आपण जाऊन जास्तीत जास्त माहिती घ्यायचा प्रयत्न करणार आहे, म्हणजे थाळी कशी असते, मेनू कुठले कुठले असतात, त्याचे प्राईस काय आणि इतर गोष्टी. तर चला कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, या ठिकाणी bhagat tarachand आहे, ज्या ठिकाणी आपण जाणार आहोत. इथे बघा, हा लोअर परेलचा हा नाका आहे आणि हा पूर्ण सेनापती बापट मार्ग आहे. इथे समोर थोडासा ब्रिज उतरल्यावरती कमला मिल येते आणि इथून लेफ्ट मारल्यावर पाच मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती लोअर परेल स्टेशन आहे आणि दहा मिनिटाच्या अंतरावरती करोड स्टेशन आहे आणि इथून तुम्ही इथे वॉकिंग डिस्टन्सवरती पण इथे येऊ शकतात. तरी बघा, या ठिकाणी आता मेनू कार्ड आलेलं आहे. bhagat tarachand अठराशे पंच्याण्णव, अठराशे पंच्याण्णव म्हणजे बघ किती, म्हणजे एकशे पंचवीस एकशे सव्वीस वर्ष जुना आहे. आणि इकडे हा मेनू कार्ड इकडे आपण बघू शकतो, एवढा मोठा दिसतोय. बघूया, त्यांना विचारूया. दादा, नाव का तुमचं?
रामनिवास.
रामनिवास. ओके, Ramniwas जाते.
Yes sir.
मला सांगा की तुमच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे फूड ऑप्शन आहेत?
क्या नॉर्थ इंडियन जैसे कि थाली मिलता है और चाट मिलता है, बेवरेज में जैसे लस्सी, छाछ।
हां हां ओके.
बाकी हमारे यहाँ का स्पेशल होता है दाल तड़का, हमारा स्पेशल होता है।
हां, भरपूर ऐकलं मी दाल तडक्याबद्दल.
और दाल तड़का, बटर वाला चपाती, पापड़ चूरी, ये
बटरवाली चपाती तर अरे एकदम असं वाटलं की सरदारच्या पावभाजीमध्ये आलो, एकदम अशी.
इस स्पेशल होता है हमारे यहाँ का सर। और छाछ हो गया, कच्ची बियर बोलते हैं उसको, छाछ, बोतल बोतल कच्ची बियर बोलते हैं हम लोग के हिसाब से, बोतल।
हां, आणि छासला. अच्छा, म्हणजे ते बॉटलमध्ये येणार काय?
हाँ सर।
अच्छा, मग ट्राय करूया आपण ते आज. हां, आणि याचं
छोले भटूरे रहेगा, पाव भाजी, मिसल पाव।
ओके.
हाँ
आणि थाळी पूर्ण दिवसभर अवेलेबल असते काय?
yes sir, yes yes
कधी पण आलं तरी पण, म्हणजे कुठलं ह्याच्यामधलं कुठलं पण फूड दिवसभर मिळणारच आहे.
yes yes sir.
Okay, आणि याचं टायमिंग काय?
सुबह ग्यारह से रात को बारह तक।
सकाळी अकरा ते रात्री बारा वाजेपर्यंत. आणि बंद नसते कधी?
नहीं,
ओके, बंद नसते कधी. आणि ते थाळीचा तरी रेट कुठून चालू होतात?
थाली का हमारे पास दो ही थाली है, एक जैन एक नॉन जैन है।
ओके
हाँ, पाँच सौ पचास का है रेगुलर वाला, कांदा लहसुन वाला, और फाइव सेवेंटी फाइव का जैन वाला है, प्लस जी एस टी होएगा।
ओके ओके. नको, आपण कांदा लसूणवाला.
चेन नको.
हां, जैन नको, आम्ही कांदा लसूण आहे.
कांदा लहसुन वाला है।
पण एक अजून विचारायचं होतं, लास्ट टाईमला मी आलो होतो म्हणजे कन्फ्युजन आहे थोडं. समजा त्याच्यामध्ये भाजी आहे तर ते भाजी ते समजा त्याच्यामध्ये किती भाज्या येणार आहेत, दोन की तीन ना?
हाँ, दो दो भाजी, एक ए, तीन भाजी आएगा, एक ड्राई भाजी आएगा.
अच्छा, तीन भाजी. समजा त्याच्यामधली कुठली भाजी समजा आम्हाला रिप्लेस करायची असेल तर तुम्ही ऑप्शन तुमच्याकडे असेल ना तसा?
यस. हाँ सर, रख दे देंगे.
ओके. आणि आज कुठली भाजी आहे मग त्या थाळीमध्ये?
किसमें? थाली में पनीर चटपटा है, वेज कढ़ाई है और आलू भिंडी फ्राई है.
ओके. आणि ह्याच्याशिवाय अजून कुठली आहे मग, समजा नको असेल तर कुठली?
समझो उसमें आलू भिंडी फ्राई नहीं लिए तो गोभी फ्राई दे दूंगा.
अच्छा,
हाँ, कोई किसी को आलू मेथी, समझो आलू मेथी किसी को चलेगा तो आलू मेथी दे देते हैं, सेव टमाटो दे देते हैं, हाँ, वेज कोल्हापुरी दे देते, किसी को जैसा मतलब शायद किसी को चेंज करना रहता तो दे देते.
ओके. अच्छा, हे ॲक्च्युली हां, नाही ॲक्च्युली हा ऑप्शन चांगला आहे, कारण कसं थाळीमध्ये कसं होते की अरे ते आलं तर झक मारून आपल्याला खायला लागते, तर कसं आपण अल्टरनेट पण आहे. आणि स्वीटमध्ये काय ऑप्शन आहे काय?
स्वीट में गुलाब जामुन या मूंग दाल का सीरा, दोनों में से कोई.
ओके, दोघांपैकी कुठलं चॉईस करू शकतो.
Yes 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 sir.
ठीक आहे, चालेल, आम्ही डिसाईड करतो आणि कळवतो तुम्हाला. ठीक आहे, thank you.
Yes sir, yes okay.
तर आता आम्ही या ठिकाणी ऑर्डर दिलेली आहे. भाजी कुठली आहे ते तुम्हाला आल्यावर समजेलच. स्वीटमध्ये असं दिलं आहे की हिनी गुलाबजामची दिलेली आहे आणि मी मुगडाळ हलव्याची दिली आहे. ते मेनू कार्ड आहे, त्या मेनू कार्डमध्ये ना क काही काही लोकांच्या कधी कधी कमेंट असतात की अरे तुम्ही खाल्लं पण बाकीच्यांची प्राईस काय होते म्हणून. ते पण कसं बरोबर आहे, कारण कसं ते सगळं समजल्याशिवाय कसं लोकांना आयडिया पण येत नाही की जायचं की नाही ते. तर इथं आता हे नॉर्मली आम्ही प्रत्येक पेजवर तर काय ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर हे बघा इकडे थाळी आहे साडेपाचशे आणि पाचशे पंच्याहत्तर. आणि हे बघा थाळीमध्ये एवढ्या प्रकारचे आयटम आहे. हे बघ इकडे मस्त दाखवलं रे, एवढे एक म्हणजे भरपूर सारे आहेत, सगळे भाज्या वगैरे स्वीट वगैरे सगळं दिलं आहे. म्हणजे कशामध्ये काय येणार ते. आणि जर आपण एक्स्ट्रा काही वाटी घेतली तर त्याची एवढे पैसे होतात.
एवढी कॉस्ट. हा,
म्हणजे जे काय ते क्लिअर आहे. इथे स्नॅक्समध्ये बघा पावभाजी माझी फेवरेट, दोनशे ऐंशी रुपये पावभाजी आहे. पावभाजी महाग आहे ना. पाणी हां क्वालिटी आपण मा खाल्ली ना तर आपल्याला माहिती नाही.
ते तशी काय हे असेल.
पाणीपुरी बघ शंभर रुपये. अरे भाई एवढ्यामध्ये मी बाहेर मी पाच पाणीपुऱ्या खाईल. हे बघा इथे छास आहे, जो जणांसाठी मागितलं आहे तो पंच्याहत्तर रुपये. इथे पापड, पापडबद्दल पण मी ऐकून आहे. स्टार्टर आहे, इथे स्टार्टरमध्ये आपण आलू टिक्की जर घेतली तर ती दोनशे ऐंशी रुपये. आणि इथे बघा पनीर ग्रेव्ही सगळं पुढे काय नाही काय आहे. भाज्या आहेत, व्हेज कोल्हापुरी आपली कायमची ती म्हणजे साडेतीनशे रुपये. नशीब लवकर आलो ना.
हा, नाहीतर फुल गर्दी भेटली असती.
न मला माहिती आहे ना, अरे इकडे कायम गर्दी असते आणि गर्दी असली की आपल्याला व्हिडिओ पण करायला भेटली नसती. एकामध्ये गुलाबजाम आणि एकामध्ये मूगडाळ हलवा.
दोन थर.
दो थाली.
हां दो थाली. किती वेळ लागेल तरी?
पाँच पाँच या दस मिनट लगेंगे.
ओके ठीक आहे, चालेल, thank you. एवढ्या एवढ्या तुमच्या ब्रांच आहेत का या?
Yes yes
अच्छा, म्हणजे झवेरी बाजार, पायधुनी, वाशी, नेरूळ, लोअर परळ आणि ठाणे.
yes.
Okay. तर बघा आपली इथे थाळी फायनली आलेली आहे.
कशी वाटली फर्स्ट इम्प्रेशनमध्ये कशी वाटली?
मस्त.
हां, पूर्ण भरलेली आहे ना.
वाव. हम्म.
हां, हे बघा आम्ही या ठिकाणी दोघांनी पण थाळ्या मागवल्या, दाखवतो काय काय आहे ते. हे डाळ तडका ही,
मिक्स फ्राई सर, आलू भिंडी.
अच्छा आलू भेंडी. आणि ही कुठली आहे?
ये भेज दिया थी सर।
अच्छा, आणि ही पनीर टिक्का.
ये पनीर टिक्का मसाला।
आणि हे काय?
ये अपना ढोकला,
ढोकळा.
अच्छा, ढोकळा आहे. आणि इथे ह्या चपाती आहे, पापड आहे आणि कांदा लिंबू आहे.
बटर चपाती।
आणि राईस अजून आमचा यायचा आहे ना? ओके. आणि एकामध्ये ना आम्ही गुलाबजाम सांगितलेलं, फक्त एक गुलाबजाम रिप्लेस करा.
हाँ हाँ, मिल जाएगा।
हां, बस ही घेऊन जा फक्त. ते बघू शकतो आपण, ब्रासची थाळी असते पूर्ण ही आणि याच्यामध्ये जेवण सर्व केलं जाते एकदम पद्धतशीरपणे. या वाट्या लावलेल्या आहेत. आणि तू तेवढी तुझी तेवढी कॅपॅसिटी आहे ना खायची, तशी पण कमीच आहे. माझं पोट नव्हतं भरलेलं तेव्हा. तुझा चेहरा बघून वाटत नाही की तू इझी खाशील म्हणून, पण घाबरू नकोस, मी आहे. तर चला आता आम्ही इथे खायला सुरुवात करतोय. पहिलं धनश्रीने ट्राय केलेलं आहे लस्सी,
हम्म, छान आहे. आणि वरती मलई बघा केवढी आहे.
भारी आहे.
मस्त आहे.
हां, मलाई मलाई.
हे जास्त गोड वगैरे नाहीये. काय काय खूप गोड असते ना.
हां, आणि चपाती गो.
आणि रोट चपाती बघ ती किती बटर आहे बघ.
हां,
पण
ॲक्च्युली प्रेझेंटेशन मला खूप आवडलं.
हम्म, मस्त आहे.
टेस्ट मला पण आवडली, पण टेस्ट आता तू बघ, सगळे ट्राय कर सगळं.
फर्स्ट फर्स्ट पनीर.
पहिला मान पनीरचा.
हम्म, मस्त आहे.
छान आहे ना?
नाही म्हणजे उगाच मस्त बोलायचं म्हणून नाही, पण खरंच पण मस्त आहे.
हां
आता वेगळं अजून काहीतरी तू पण कर ना ट्राय.
हां हां, मी करतो. मी ट्राय केलं तर मोबाईल कोण पकडेल?
मी
हम्म. ते बघा आता सर्व गर्दी व्हायला लागलेली आहे आता हळूहळू.
आता ही व्हेज,
हां
ही ग्रीन वाली आहे. हम्म, ही पण छान आहे. मेन म्हणजे काय माहितीये काय, खूप ह्याच्यात ग्रेव्या ज्या सेम असतात ना, तसं नाहीये.
हां,
ही पण वेगळी वाटते टेस्टला, ही पण वेगळी वाटते.
ओके. आणि ती सुकीवाली बघ आता, भेंडी आलू.
हे फर्स्ट टाइमच काय ते ट्राय करणार आहे. फुल सुकी आहे ना.
हां, नाही मी हां, टेस्ट महत्वाची आहे, सुकी असू नाही तर ओली असू दे.
हम्म, ठीक आहे.
डाळ बघ, डाळ डाळ एक नंबर होती, मला आवडली होती. तुला आवडेल की नाही माहिती नाही.
हम्म, डाळ मस्त आहे.
इकडली डाळ अं, डाळ खिचडी सगळ्यात जास्त जास्त फेमस आहे, डाळ राईस.
डाळ खरंच मस्त आहे.
हां, मला पण आवडली होती. मी पण माझ्या मित्राची मी त्याची वाटी मी घेतली होती. <laughs> हां, तू देणार नाही, तुला द्यावी लागणार.
मी नाही माझी देणार आहे.
तुझी कॅपॅसिटी नाही एवढी.
मी नाही मी नाही देणार.
तू फक्त बोलतेस, करत नाहीस. जेवण खूप छान असते. मी सेकंड टाइम आलेलो आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हिला नवल का वाटलं, मला व्हेजचं जेवण आवडलं. व्हेज, हां, व्हेज मला अजिबात नाही आवडत.
जनरली आवडतच नाही व्हेज.
व्हेजचं जेवण मला आवडलं म्हणजे खूप मोठी गोष्ट हिला वाटली, म्हणून म्हटलं चल जाऊया.
हम्म हम्म क्वालिटी आहे ना, क्वालिटी बाप, क्वालिटी बाप.
ही चपाती पण खूप मस्त आहे, एकदम सॉफ्ट आणि बटर बटर बटर.
आधीच ती पातळ आहे, त्याच्यामध्ये बटर म्हणजे अजून सॉफ्ट. तुम्ही आला असाल तर तुम्हाला माहितीच असेल इकडे कसं जेवण मिळते. तुम्ही जर नाही आला असाल एकदा नक्की भेट द्या.
नाही आला असाल
मग असे सांगितल्याप्रमाणे सात आठ त्यांच्या ब्रांच आहेत, तुम्ही कुठेही जाऊ शकता त्याच्यामध्ये. आणि ऑनलाईनचं पण आहे वाटते, पण मी शुअर नाही, पण त्यांना नंतर आपलं जेवण झालं ना की त्यांना ऑनलाईनबद्दल विचारेन. मी कधी पण स्वीट आणि नॉनव्हेज याचा खूप मोठा दिवाण आहे.
कधीतरी एखाद्या वेळेला येऊ शकतो.
हां, कधी निमित्त असते, उगाच कोण बाहेर येत नाही.
हा.
बड्डे म्हणा, कोणाचे काय पार्टी म्हणजे प्रमोशन विमोशन कोणते झालेले असतात, तर त्यामुळे निमित्ताने आपण या ठिकाणी कधीतरी येऊ शकतो. गर्लफ्रेंडला आणू शकतात, आई वडिलांना आणू शकतात, फॅमिलीला आणू शकतात.
<laughs>
आता माझ्या चपात्या संपलेल्या आहेत.
अजून
आपल्याला थाळीच्या व्यतिरिक्त जर आपल्याला काही हवं असेल, काही कुठलाही पदार्थ आपण मागवू शकतो, त्याचे वेगळे चार्जेस असतात.
एक्स्ट्रा चार्ज आहे. ढोकळा पण होऊया.
तर अशा प्रकारे आमच्या इथे भाज्या बिज्या सगळं संपलेलं आहे, स्नॅक्स वगैरे स्वीट वगैरे सर्व संपलेलं आहे. आणि दाखवायचं म्हणजे काय तर राईस आणलेले आहेत. राईसचे पण ऑप्शन आहे बघा. जसं मी इथे हा पुलाव मागितलेला आहे, पुलाव दिसायला तरी छान वाटतोय, हा तेच बोलणार होतो.
पुलाव घेतलाय. <laughs> दिसायला मस्त दिसतो.
आणि इथे मी जिरा राईस मागवलेला, म्हणजे ऑप्शन आहे आपल्याकडे अल्टरनेट काही करण्यासाठी. पुलाव खाते
म्हणजे पुलाव बघ ना, पुलाव मस्तच दिसतो एकदम.
मी, राईस डाळ भारी होती आणि मला डाळ एवढी आवडली की हिला मी पुलाव घ्यायला सांगितलं आणि हिची डाळ आता मी घेतोय.
<laughs> मस्त आहे. राईसच मस्त आहे त्यांचा, वेगळाच आहे.
हां. तर चला आता मस्तपैकी जेवण झालेलं आहे. व्हेजवाला माझं आवडतं होतं आणि बिल आपल्याकडे आलेलं आहे. बिल झालेलं आहे आपलं. दोन थाळ्या आपण घेतलेल्या आहेत, दोन भगत थाळी, दोन भगत एक साडेपाचशे रुपये, दोन आहेत त्या अकराशे रुपये आणि पंचावन्न रुपये जी एस टी, अकराशे पंचावन्न रुपये झालेले आहे. अकराशे पंचावन्न रुपये आपलं बिल. आणि बिल देतोय ते बघा. काही काही लोकांचे कमेंट असतात तुम्हाला फुकट भेटते खायला. अरे फुकट भेटलं असतं ना, मी सगळ्या हॉटेलमध्ये गेलो असतो. मी ताजमध्ये पण गेलो असतो पहिलाच. तर दीड हजार रुपये या ठिकाणी ठेवले. दोस्त कसं वाटलं?
मस्त होती टेस्ट.
हा आणि
म्हणजे अ, अ, प्रत्येक ग्रेव्या वगैरे डिफरंट डिफरंट होत्या, सगळ्यांची सेम टेस्ट नव्हती.
हा आणि
एकदा नक्कीच येऊ शकतो ट्राय करायला.
हा आणि डिलिव्हरीचं विचारलं तर डिलिव्हरीचं काय बोलले?
हा, ते बोलले त्यांच्या जिथे जिथे ब्रँचेस आहेत ना तिथून झोमॅटो, स्विगी यांची पाच किलोमीटर पर्यंत डिलिव्हरी होते.
ओके, म्हणजे दोघांच्या ह्याच्यात डिलिव्हरी होणार ते.
हा.
ठीक आहे. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये आपण लोअर परेलमधील भगत ताराचंदला भेट दिली होती, ज्या ठिकाणी आपण थाळी खाण्यासाठी आलो होतो रात्रीचे.
अ, सकाळी अकरा ते रात्री बारा वाजेपर्यंत असे सगळे पदार्थ जे जे या ठिकाणी आहेत ते या पूर्ण तेरा तासामध्ये या ठिकाणी मिळतात. डिलिव्हरी ऑप्शन अवेलेबल आहे. जे जे त्यांच्या जिकडे आउटलेट आहेत त्या ठिकाणावरून आपण डिलिव्हरी मागवू शकतो स्विगी आणि झोमॅटोच्याद्वारे. थाळी म्हणाल तर साडेपाचशे रुपये आणि पाचशे पंच्याहत्तर रुपयाची थाळी आहे. थाळीमधले एक सांगावं असं वाटेल नक्कीच की आपण ते, अ, जे पदार्थ आहे ते आपण रिप्लेस पण करू शकतो. एखादी भाजी आवडली नाही तर दुसरी भाजी घेऊ शकतो.
हम्म. <clears throat> दुसरी घेऊ शकतो.
चपातीला पण अल्टरनेट ऑप्शन आहे, राईसला पण अल्टरनेट ऑप्शन आहे आणि डेझर्टला पण. मला आवडलं म्हणजे नॉर्मली मला खरं सांगायचं तर मला व्हेज अजिबात आवडत नाही. व्हेज म्हणजे माझा दुश्मन, पण मला व्हेज आवडलं.
<laughs>
नॉनव्हेजचा काय प्रश्नच नाही. नॉनव्हेज मी कधीही कुठेही खाऊ शकतो आणि किती पण खाऊ शकतो. तर आता या ठिकाणावरून निघतोय. मान्य आहे साडेपाचशे रुपये महाग आहे, पण कसं आहे आपण कधीतरी बाहेर जायच्या प्लॅनिंगमध्ये असतो तेव्हा तुम्ही हा प्लॅन करू शकतात.
हो.
नाहीतर कसं आहे की साडेपाचशे रुपयामध्ये आपण घरी आपण खूप खाऊ शकतो. तर असो आता हा व्लॉग इथेच संपतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.